नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, ही बातमी आहे darwha तालुक्यातील तळेगावची. तळेगाव फुबगाव रोडवरील पूल वाहून गेल्याची. सदर वृत्त असे की दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ढगफुटीसारख्या पावसाने तळेगाव फुबगाव रोडवरील नाल्याला पूर येऊन या नाल्यावरील पूल वाहून गेला आहे. विशेष म्हणजे या नाल्याच्या दुसऱ्या बाजूला तळेगाव येथील मुस्लिम बांधव यांची स्मशानभूमी आहे व काही तळेगावातील नागरिकांचे शेतही त्या बाजूला आहे. हा पूल लवकर बांधावे यासाठी येथील मुस्लिम बांधव व शेतकरी यांनी स्थानिक प्रशासनाला याबाबत सूचना दिल्या होत्या, परंतु अजून कुठलीही त्यावर प्रक्रिया झाली नाही. येथील नागरिकांना प्रश्न पडला, जर या कालावधीत एखादी मयत झाली तर ती स्मशानभूमीपर्यंत कशी न्यायची? शेतकरी बांधवांनाही येण्या जाण्यासाठी कसरत करावी लागत आहे. तळेगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीने व शेतकरी नागरिकांच्या वतीने माननीय तहसीलदार darwha व उपविभागीय अधिकारी यांना निवेदनही देण्यात आले असून या पाच दिवसात जर काही कारवाई केली नाही तर शेतकरी बांधव व मुस्लिम समाजाच्या वतीने darwha tahshil कार्यालयासमोर उपोषणात बसणार असल्याचा इशारा तळेगाव येथील ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी निसार खान टेलर, मोहन देशमुख, निहाल खान, संजू देशमुख, माहेश्वर गावंडे, नदीम अहमद चिंदू आदी उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळवले. धन्यवाद.